नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावत्या मिळाल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या बाजार समितीचे बाजारभाव मिळण्यास मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आज सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजीचे पहिली कापसाची गाडी आलेली आहे. बघा, सुपर क्वालिटी कापूस सात हजार सहाशे वीस रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, फरदड कापसाला सहा हजार आठशे तीस रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील पावती आहे सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, फरदड कापसाला सहा हजार तीनशे रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल.